महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. बापूसाहेब झपके सांगोला विद्या मंदिराच्या मुख्याध्यापकपदी असताना विद्यार्थ्यांच्या परिस्थितीच्या जाणीवेने व्याकुळ होत असत. याच भावनेतून कैलासवासी बापूसाहेबांनी 1966 साली शाळेतील गरजू व होतकरू विद्यार्थ्यांचा शोध घेऊन त्यांना स्वपगारातून गणवेश दिले. आज जवळपास 58 वर्ष झाली. ही परंपरा जोपासण्याची भूमिका शाळा व शिक्षक अतिशय चोखपणे बजावत आहेत. ही बाब अभिमानास्पद असून दातृत्व भावना निर्माण होण्यासाठी गरिबीची जाण व मोठं मन आवश्यक आहे, असे उद्गार योगगुरू डी. डी. जगताप सर यांनी सांगोला विद्यामंदिर प्रशालेमध्ये 78व्या स्वातंत्र्य दिनापूर्वी आयोजित मोफत गणवेश वाटप कार्यक्रम प्रसंगी काढलेत. यावेळी माजी प्राचार्य भीमाशंकर पैलवान यांनी प्रशालेचे माजी विद्यार्थी ज्येष्ठ साहित्यिक दत्ता भोसले तसेच युथ आयकॉन जिल्हाधिकारी राजेंद्र भारुड यांची उदाहरणे देत त्यांनी देखील आपल्या खडतर परिस्थितीचा बाऊ न करता कठोर परिश्रमातून उच्च ध्येय प्राप्ती केली. त्याचप्रमाणे आपणही अभ्यासात सातत्य ठेवत यशाची उंच भरारी घ्यावी, अशी अपेक्षा विद्यार्थ्यांकडून आपल्या भाषणातून व्यक्त केली आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीस प्रातःस्मरणीय परमपूज्य गुरुवर्य बापूसाहेब झपके यांच्या तैलचित्रास मान्यवरांच्या शुभ हस्ते पुष्पहार समर्पित करण्यात आला. प्रास्ताविकातून प्राचार्य अमोल गायकवाड यांनी कार्यक्रमाचा हेतू विशद करत सर्वांचे स्वागत केले व देणगीदारांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. या गणवेश वाटपासाठी सांगोला तालुका शिक्षण प्रसारक मंडळ सांगोला, कैलासवासी रामचंद्र म्हस्के व परिवार, सांगोला विद्या मंदिर SSC batch 1990 मित्रमंडळ, चैतन्य हास्य क्लब सांगोला सर्व सदस्य, इंजिनियर मृण्मयी नंदकुमार राऊत, उद्योगपती भारत दिघे, उद्योगपती उत्तम ढोले, माजी प्राचार्य भीमाशंकर पैलवान, नारायण विसापुरे, बाळासाहेब वाघमारे, श्रीकांत घोंगडे, आशफाक काझी, सुखानंद हळळीसागर, पद्मिनी कुलकर्णी, सुमन पाटणे, प्रदीप धुकटे, नागेश पाटील, अश्विनी साळुंके, गिरीश पाटोळे, वसंत कपडेकर, चेतन भांडेकर, तुकाराम गेजगे, शुभांगी पलसे या देणगीदारांनी भरीव आर्थिक सहाय्य केलं आहे. यातून जवळपास 300 विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन वैभव कोठावळे यांनी तर आभार राजेंद्र ढोले यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विभागातील शिक्षकांसह शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी प्रयत्न केले आहेत.